की आज सर्वात प्रथम तर बुद्ध पौर्णिमा आहे आजचा दिवस. तर या दिवशी सगळ्यांना बुद्ध पौर्णिमेच्या मंगलमय शुभेच्छा. तर करुणामय, सगळीकडे सगळ्यांच्या मनामध्ये करुणा असणं गरजेचं आहे, माणसाला माणूस समजणं गरजेचं आहे. तेव्हा इथे रस्त्यावरती आपण पाहताय की एक आजी झोपलेल्या आहेत आणि ह्या गेल्या खूप दिवसापासून मी यांना या रोडवरती झोपलेलं पाहतोय.
जे आई बाप जे चांगले आहे ना त्याला पण नाही बघत आहे, त्याला नेऊन आश्रमला टाकीशी. तुम्हाला मी थोडक्यात सांग,
चांगल्या चांगल्या मोठ मोठमोठ्या घरातले पण टाकतात.
मोठ्याच घरातल्या लोकांचं सांगू राहिले.
जय जिजाऊ, मी नितीन आणि आज kalwa येथे आहोत आणि कळव्यामध्ये आपण पाहताय हा जो ओव्हरहेड ब्रिज आहे, समोर छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय आहे, हॉस्पिटल आहे समोर तिकडे. आणि हा सो हा रोड जो आहे, हा रस्ता जो आहे समोर नवी mumbai कडे जातो आणि मी कळव्यामध्ये उभा आहे. तर आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज सर्वात प्रथम तर बुद्ध पौर्णिमा आहे आजचा दिवस. तर या दिवशी सगळ्यांना बुद्ध पौर्णिमेच्या मंगलमय शुभेच्छा. पण आपल्याही हस्ते काहीतरी कुठेतरी चांगलं सत्कार्य व्हावं ही इच्छा आहे. तर करुणामय, सगळीकडे सगळ्यांच्या मनामध्ये करुणा असणं गरजेचं आहे, माणसाला माणूस समजणं गरजेचं आहे. तेव्हा इथे रस्त्यावरती आपण पाहताय की एक आजी झोपलेल्या आहेत आणि ह्या गेल्या खूप दिवसापासून मी यांना या रोडवरती झोपलेलं पाहतोय. तर आज त्यांची प्रकृती जी दिसते ती पूर्णपणे ते झोपूनच आहेत आणि पूर्णपणे तुम्ही पाहू शकता त्यांची अवस्था कशी आहे की त्यांच्याकडे म्हणजे कपडेही त्यांचे अतिशय घाण झालेले आहेत आणि पूर्ण त्यांचं जे काही कपडे वगैरे जे काय आहे ते त्यांचं सगळं इथे या फुटपाथवरतीच चालतं. तर आजचा दिवस जो आहे यातून आपण एक नवीन उपक्रम चालू करणार आहोत. उपक्रम नसावा तो, प्रत्येकाने माणसाने माणुसकी म्हणून हे करायला हवं, उपक्रम बोलणंही चुकीचं आहे. तर हे आजींना मी काय जसं इतर व्हिडिओमध्ये दाखवत आहेत की छोटी मोठी काहीतरी मदत करतील, कोण खाऊ देईल किंवा काही कपडे देतील, असं काही मी या व्हिडिओमध्ये करणार नाही आहे दाखवण्यासाठी. या आजींना जे आहे मी प्रॉपर मेडिकल जे आहे मेडिकल अटेन्शन द्यायचा मी प्रयत्न करणार आहे. यांना मेडिकल अटेन्शन मिळवून देणार आहे आणि तसेच यांना पुढे पुढच्या जीवनात त्यांच्या उरलेल्या, आता यांचं वय लगभग सत्तरच्या आसपास मला चेहऱ्यावरून दिसतं, यांना पुढचे जे जीवन त्यांचं जे आहे ते व्यवस्थित कुठेतरी सरकारी किंवा महानगरपालिकेचे शेल्टर हाऊस किंवा व्यवस्थित त्यांचा एक निवाराचाही व्यवस्था करण्याचा मी नाही करणार आहे, पण सरकारतर्फे किंवा पालिकेतर्फे मी करून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. मी किती दिवसापासून बघताय त्या आजींना इथं?
मी पण इथं इथं झाडूच मारते रोज पाहते. काय करायचं?
तरी वर्षभर आहे की किती वर्षभरापासून आहे की किती महिने?
हा, वर्षापासून पाहते, वर्षापासून पाहतो. वर्ष व्हायला आलं, वर्ष, एक वर्ष व्हायला आलं.
हां, काय त्यांच्यासाठी आपण काहीतरी मदत करण्याचा प्रयत्न करतोय. आता म्हटलं विचारावं आधी इथं त्यांचं घर जवळपास आहे की कसं काय,
कोण नाही आहे वाटतं.
कोणी घरातल्यांनी आणून.
त्यांनी रात्रीची आणून नीड टाकली. आम्ही रोज झाडू मारितो, आम्हाला माहिती आहे ना ती कधीपासून.
हां,
ए भाऊ, ती म्हातारी किती महिन्यापासून पडेल इथं आपल्या इथं?
ओके,
हा,
आम्ही वडापाव त्यांना सकाळी देतो,
त्याचा यांचा तर वडापावचा धंदा नव्हता, कशी इथं पडेल?
ओके. वर्ष झालं का?
वर्ष वर्ष झालं का म्हणता?
तिला
वर्षापेक्षा जास्त जास्त झालं, वर्षापेक्षा जास्त झालं.
जास्त झाला. बॅनर बिनर घेतला, पाऊस आला
हां, तेच आता त्यांची जास्त हालत खराब आहे. ते ते सगळे तिथे घाण वगैरे ते मॅक्सीमध्येच करतात.
करते ती.
काहीतरी मदत करायला पाहिजे.
मागं पण एक बाई लेडीज आलेली, ती बोलली आश्रमला आपण ठेवू बरोबर.
मग काय नाही ठेवलं तिला, कोणी धरलं?
अहो पण ते एकदम पाहिजे ना, ग्रुप पाहिजे, ती एकट्याला थोडी नेणार.
मग तिने आतापर्यंत आणायला पाहिजे ना ग्रुप.
तर बघू आता आम्ही आमचे प्रयत्न, आमचं पण आहे संस्था, संस्थेतर्फे तेच म्हटलं विचारपूस करावं आधी कुठं जवळ राहणार.
नाही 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 नाही, लय दिवसाची इथं आणून टाकेल ती, आणि ती बी रात्रीच्या वेळाला आणून टाकेल. आम्ही रोज झाडू मारतो ना इथं, पण आम्हाला रोज नाही दिसली ती. त्या दिवशी दिसली ती, त्या दिवशी सकाळी सकाळी दिसली ती आम्हाला इथं. आम्ही सकाळी काहीतरी नऊच्या दरम्यान आलो इथं झाडू मारत. मग ती मला वाटतं पहाटेच आणून अंधारामध्ये आणून ती टाकून गेली.
चालेल, बघूया कसं काय होतंय त्यांच्यासाठी.
हा, सहा वाजे पाच पाचला किंवा साडेपाचला अशा दरम्यान आणून टाकेल वाटत होती सकाळी.
चार पाच महिन्यापासून तुम्ही बघताय.
हा,
चालेल, बघूया आमच्यातर्फे काय करता येईल का.
हा
तेच म्हटलं विचारावं आजूबाजूला, तुम्ही रोजचे आहेत ना इथले काम करणार आहे.
हा चार पाच महिना चार चार पाच महिना.
नहीं, वो देखा उनका हालत तो सोच रहे हैं कि कुछ उनको help हो सके, इसलिए बोला पहला पूछो इधर की रहने वाली है कि क्या है कि क्या है.
पता नहीं किधर की है वो. help होएगा तो अच्छा है. धूप में पड़े रहती बेचारी, संडास पेशाब सब उधर ही करती
हाँ हाँ,
हा सब
है.
वही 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 देखा अभी मैं,
जागेत आहे.
कुछ help होता रहेगा तो अच्छी बात है.
ये वही कोशिश के लिए आए हैं, देखा मैंने तो उसके लिए अभी करेंगे आज.
अभी आई है वो, दो चार महीना भी नहीं हुआ मेरे को लगता है. दो महीना हुआ रहेगा बहुत हुआ ज़्यादा.
दोन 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 ते तिसरा महिना असेल हा चालू. हा तिसरा महिना चालू असेल.
ठीक आहे ना, तरी वय वय जास्त आहे त्यांचं आणि आजारी वाटत आहेत, त्या जागेवरतीच आहेत ना, जगे पे आहे ना हो.
ते जाग्यावर आहे म्हणून तिला आणून टाकलं ना. घरच्या किती तकलीफ काढतील असं पण असेल ना. काय रे भाई,
असं
हाँ.
घरचे किती तकलीफ काढील सांगा ना. असं बी असलं अंधारात आणून टाकेले. सकाळी आम्ही झाडू मारताना का आज मागे मारला झाडू तो कोण नव्हतं, आणि दुसऱ्या दिवशी झाडू मारत आला तर ती तिथं बसली. नऊ दहाच्या दरम्यान बघितलं तर.
जाऊ द्या, बघूया, प्रयत्न करू आपण. चला.
करा करा करा, जाऊ द्या माई बापासारखं.
हा म्हणून तर
आपल्या आईचीच आठवण येते आपल्याला, आई वडिलांची हे असं बघून.
हां, तर आपण आपलं असं कोण करणार का कधी? किती वय झालं काय आलं तरी आता त्यांचं काय प्रॉब्लेम आहे, त्यांचं ग आणखी जास्त गरिबी परिस्थिती म्हणून येऊन येऊन सोडलं की काय ते त्यांचं त्यांना माहिती आहे की नाही.
गरीब परिस्थिती मशीन खाईल भीक मागून जाऊ दे. पण तिचं ते संडास बिंडासचं तर विचार करायला पाहिजे ना. जाग्यावर लघवी, जाग्यावर संडास, ते काढून काढूनच ते थकले असेल म्हणून हिला आणून टाकलं इथं. आलं लक्षात? हे पण होऊ शकत.
असं असं
हा मग हे अशा माणसांचं करणं म्हणलं तर तो माणूस दुसरा मरतो ना त्या वासाने, दुसरा माणूस आजारी होतो.
ते झालं. पण आता शेवटी तिने तिच्या लहान मुलं असताना काढले नसेल का? मुलांची संडास काढणं किंवा काय घाण काढणं लहान मुलं असताना काढले नसेल का आईची आईने तरुणपणामध्ये काढलं ना, मोठ्या वेळेपर्यंत दहा आठ नऊ वर्षापर्यंत तरी सांभाळ केला असेल.
मग जन्म दिल्या दिल्या काढलं तर असेल. नऊ दहा वाजे, नऊ ते दहा पर्यंत केलं असेल, आठ नऊ दहा.
मग मग आता उरलेले अशा अवस्थेमध्ये मुलांनी लक्ष द्यायला पाहिजे नाही काहीतरी. काय करायचं आजकालचं काय सांगता येत नाही कोणाचं. चला.
जे चांगले ते नाही बघू राहिले
हम्म.
मुलं. म्हणजे आई बाप जे चांगले आहे ना त्याला पण नाही बघत आहे, त्यालाही नेऊन आश्रमला टाकीशी. तुम्हाला मी थोडक्यात सांग,
चांगल्या चांगल्या मोठ मोठमोठ्या घरातले पण टाकतात.
मोठ्याच घरातल्या लोकांचं सांगू राहिले मी तुम्हाला, बारक्या छोट्या नाही.
बरोबर.
हा, आश्रममध्ये. हं.
चला बघूया काय करता येईल.
बघा, आशीर्वादाचं काम हे करा, यातला आशीर्वाद पुण्य मिळेल तुम्हाला, वाया नाही जाणार.
ते आपण सरकारकडूनच काहीतरी करून घेणार, त्यांच्याकडूनच.
हा, नाही तुम्हाला तो तुमच्या मुलां बाळाला भेटेल, ते पुण्य वाया जात नाही, हे लक्षात ठेवा.
बरोबर.
आजचं उद्याला मिळेल ना उद्याचं परवाला मिळेल, ते मी सांगू शकत नाही, पण पुण्य तुम्हाला मिळणार चौथा.
चालेल चला, thank you.
हा तुम्ही.
आमची टीम आहे, आमचं संघटन आहे. सांगण्याचं मग सांगण्याचं कारण एकच आहे की मी संभाजी ब्रिगेड एक महाराष्ट्रातली मोठी नावाजलेली संघटनेमध्ये कार्यरत आहे आणि त्याचा ठाणा जिल्हा उपाध्यक्ष आहे. तर एक मोठं संघटन माझ्या पाठीशी आहे आणि त्या सगळ्या संघटनाला आणि माझ्यासारख्या समाजकार्य करणारे जे संघटनातले जे कोणी माझ्यासोबत येऊन ह्या उपक्रमाला साथ देतील अशांना सोबत घेऊन जे जे माझ्या नजरेस पडतील त्या सगळ्यांचं सगळ्यांना मद काही ना काही मदत करण्याची काही ना काही मदत करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तेव्हा माझ्याही संघटनेमधील तमाम जे काही संभाजी ब्रिगेडमधले मावळे आहेत त्यांना मी आव्हान करेल की ह्या आजींना आपल्याला मेडिकल अटेन्शन मिळवून द्यायचं आहे. त्यांची तब्येत काय कशी खराब वाटते की त्याहीसाठी प्रयत्न करायचा आहे आणि त्यांना कुठेतरी एक चांगला निवारा मिळावा याचाही प्रयत्न करण्या करायचा आहे. तेव्हा तेव्हा आपण सगळ्यांनी साथ द्यावी हेच मी या व्हिडिओतर्फे अपील करेल. आणि आज मी काही अशी विशेष मदत करून करणार नाही आहे. मी आज सरळ जी काही सरकारी यंत्रणा आहेत, पोलीस स्टेशन्स आहेत किंवा पालिका आहे त्यांच्याकडे धाव घेणार आहे आणि आजीला कशी मदत करून देता येईल त्याबद्दल मी विचारपूस करणार आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहाल की नक्कीच आपल्या प्रयत्नाला किती यश येतं आहे ते तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये बघा. तर तेव्हा व्हिडिओ हा इथेच थांबवतो. आपण पुढे काय होतं या आजींचं हे पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओ इथेच थांबवतो. जय जिजाऊ, जय maharashtra, जय भीम, जय भारत.